छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता सकाळ वगैरे झालती, रांगोळी वगैरे काढून घेतली होती. त्यानंतर लगेच मग देवपूजा वगैरे केली आणि महालक्ष्मीची पूजा तुमच्यासोबत मी आज का नाही शेअर केली. आणि छान वगैरे गंध वगैरे लावून घेतले. आणि आता थंडीच्या दिवसात फुलं काय बाहेर भेटतच नव्हते, मग मी बाहेरूनच आणले. शुक्रवारच्या बाजारात का नाही तर फुलं वगैरे भेटतात, मग फुलं वगैरे आणले आणि छानपैकी महालक्ष्मीची पूजा वगैरे केली. आणि महालक्ष्मीचा मंत्र कोणाला तुम्हाला वगैरे येत असेल तर मंत्र वगैरे म्हणायचा किंवा जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता म्हणलं तरी जमतं. मग छानपैकी गंध वगैरे लावून घेतले महालक्ष्मीला. पूर्ण गंध वगैरे लावले का खूप छान वाटतं ना, आपल्याला पण प्रसन्न वाटतं. आणि फुल वगैरे व्हायचं, फुलवाला का नाही हळदी कुंकू वाहूनच फुल व्हायचं महालक्ष्मीला, हे चांगलं असतं. हळदी कुंकू लावून वगैरे फुल वाहिल्यालं. मग अशी देवपूजा वगैरे करून घेतली. खूप छान वाटते असं फुलं वगैरे असले का लाल कलरचे, त्यांना खूप सुंदर वाटते देवघर वगैरे. फुलं नसले का मग कसं वेगळंच वाटतंय, वाटतच नाही देवपूजा वगैरे केली अशी. त्यानंतर भाकरी करायच्या होत्या मला, भाकरी आणि आलूची भाजी. आज सकाळचा तेच बेत होता, कारण की भाकरी खावट लागली, मग भाकरीच केल्या. रात्री पण भाकरीच केलत्या आणि सकाळी पण भाकरीच केल्या. आणि भाकरी म्हटलं का माझ्याच्यानं लय राडा होतंय, पीठच सांड कुठं पाणी सांड, कारण की मला का नाही लय भीती वाटते पाणी वगैरे लावताना भाकरीला चटके बसायचे. मी आलाद आलाद भीत भीत पाणी वगैरे लावत असते, कारण की एकदा आपल्याला जर चटका बसला तर आपल्यालाच करायचे, म्हणून आपण भिलेलंच करून केलेलं बरं असते. त्यानंतर मग माझ्या बाळाला खायचं होतं, मग त्यानं पप्पांना दिलं तर मग ते खाल्लं. पुन्हा मग नंतर लगेच मग कपडे वगैरे भिजू घातले. आणि कपडे आधी भिजू घातले का कपडे लय छान निघतात. मग कपडे वगैरे भिजू घातले आधी आणि नंतर मग म्हणलं झाडून वगैरे घेता येईल, मग कपडे भिजू घाला म्हटलं, कारण की कपडे वगैरे भिजले का म्हणजे धुईला सोपे बी जातात आणि डाग वगैरे निघतात लगे. भिजू घातले का कपडे आपले कपड्याचे डाग हे छान निघतात निरम्याच्या पाण्यानं. आणि रोज रोज काय गरम पाणी जमत नाही कपड्याला, खराब होतात कपडे. त्यानंतर मग झाडू वगैरे काढलं आणि लहान लेकरू म्हणलं का झाडून कचरा होतोच. आणि आमच्यात तर कचरा करायची लय सवय शौर्यला, माझ्या बाळाला काही बी करायची, चॉकलेटचं रॅपर म्हण काही पण टाकतंय. मग झाडून वगैरे काढून घेतलं आणि आता म्हटलं चला लगेच भांडे वगैरे घासून घ्यावं, कारण की आता कपडे भिजूस तर भांडे होतात म्हटलं. मग भांडे वगैरे घासून घेतले. आणि भांडे का नाही उभ्यानं घासू नका म्हणाले डॉक्टर, कारण की मणके वगैरे मणक्याचा त्रास होतोय म्हणा. उभ्यानं भांडे वगैरे घासले का असं मणक्यात उभं आपण असं राहतो टाईट आणि असं अर्ध वागतोत ना, त्यांना मग ते मणक्यात गॅप वगैरे पडालेत म्हणा किंवा हाडाची झीज व्हायली या. त्यांना आताच्या मुलींचे हात वगैरे दुखायला लागले जास्त करून. आणि मग आता कपडे भिजले होते तर भांडे झाले, कपडे वगैरे घेतले धुवून. आता ऊन आलं तर कपडे म्हणजे होस तर भांडे वगैरे होस तर मग काय केलं, गाजराचा हलवा करायचा होता आज मला. आणि ह्या खिसणीनं काय खिसच ना, आणि खूप तरी पण प्रयत्न केले. ह्याचे बहुतेक मला वाटते खराब झाले ते काय की दात, आणि त्याच्यामुळे मग का नाही अद्रकीच्या खिसणीनेच खिसलं. आणि लय फास्ट झालं नाही ना, एका मिनिटाच्या आत जिकडं तिकडं झालं त्या खिसणीनं. त्यानंतर मग कढई ठेवली, कढईत गाजराचा हे टाकलं, खिस टाकला आणि छानपैकी आधी परतून घेतला दोन तीनदा आणि त्यानंतर तूप टाकून परतिला. आणि मी काय ह्याच्यात ड्रायफ्रुट्स वगैरे काही टाकत नाही, कारण की बाळ काय खात नाही मधलं, म्हणून मी बी टाकत नाही आणि मला काय तेवढं आवडतच नाही. पहिली गोष्ट मी तुपच खात नाही. त्यानंतर मग छान परतून वगैरे घेतला आणि हलवा जितका परतिता तितका चांगला लागते. तूप वगैरे परतून भाजून घेतला आणि त्यानंतर का नाही साखर बघून आणि साखर टाकल्या जरा जास्त वेळ परतायचा, म्हणजे छान लागते चासणी वगैरे. साखराच्या येते का चव वेगळीच लागते या. आणि आपण जर साखर टाकली नको 2 मिनटं ठेवलं का त्याला चवच लागत नाही, ती साखर जशी आहे तशीच लागते. पहा माझा गाजराचा हलवा कसा झालता. त्यानंतर साखर वगैरे टाकली आणि जरासं 5-10 मिनटं 15 मिनटं का नाही छान हलू दिलं. दूध पण वापरतात, मला काय दूध वगैरे वापरायचं नव्हतं ह्याच्यात, साखर वगैरे टाकूनच करायचा होता. दूध पण छान लागतंय, पण आमचं दूध वगैरे खात नाहीत, मग कधी खातेत कधी नाही, मूळवरच आहे. मग ह्यावेळेस ज्यावेळेस खायचे त्यावेळेस विचारायला मला टाकता येईल दूध. दूध काही टाकलं नाही, असंच करून ठेवला. त्यानंतर आता एवढं केलं आहे म्हणल्यास मी माझ्या आपल्या जीवाची काळजी आपणच घ्यावं लागते. मग चेहऱ्याला का नाही चला म्हटलं फेशियल, चेहऱ्याला मग घरचंच फेशियल केलं तर ककडीचं आणि आलूचं, पुन्हा बर्फ वगैरे लावून घेतला आणि ते फेशियलचं लावलं. बाय. व्हिडिओ आवडत चॅनल लाईक सबस्क्राईब.